नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की हॉलमध्ये आबा असतात आणि त्यांना प्रचंड त्रास होत असतो. त्यांना खोकला खूप लागलेला असतो आणि आबांची होणारी अवस्था किचनमध्ये अनामिकाने पाहिलेली असते, कारण ती किचनमध्ये कॉफी बनवत असते आणि अनामिका धावत पळत आबांकडे येते आणि आबांना तिथे आल्यानंतर खाली बसून त्यांना पाणी देते. इतक्यात आबा थोडेफार रिलॅक्स झालेले असतात. सरोज आणि रजनी देखील तिथे येते. सरोज तिथे आल्यानंतर रजनीला विचारते की काय गं रजनी, तू आज कॉफी माझ्या मनासारखी नाही बनवली आणि जो मग होता तो देखील खूप वेगळा होता, कारण मी आणि अद्वैत ज्या मगमधून कॉफी पितो ना तो मग आज नव्हता. रजनी म्हणते काय झालं ना सरोज वहिनी, अहो सकाळी सकाळी तुमच्यासाठी जी कॉफी बनवली होती ना, परंतु ती नैनाच्या हातून खाली पडली आणि तो मग फुटला गेला, त्यामुळे कॉफी द्यायला पण उशीर झाला आणि कप फुटल्यामुळे तुम्हाला दुसऱ्या कपामध्ये मला कॉफी द्यावी लागली. त्यावेळी सरोज म्हणते की अगं ठीक आहे. रजनी म्हणते अहो खरंच सॉरी. रजनी ही आबांना गोळ्या देत असते. आबांच्या हातामध्ये रजनीने 2 गोळ्या ठेवलेल्या असतात. आता ते पाहून अनामिका विचारते की अहो आई, आपण तर 2 गोळ्या देतो ना, काल मी पाहिलं आबांना नेहमी 3 गोळ्या आपण देत असतो. रजनी म्हणते की हो ना अगं, मी तर विसरलेच होते, हल्ली ना मला असं विसरायला होतंय बघ. त्यानंतर आबांच्या गोळ्यासुद्धा मी विसरत होते, बरं झालं तू लक्षात आणून दिलं. अनामिका म्हणते की काही हरकत नाही. त्यावेळी आबासुद्धा अगदी अनामिकाकडे पाहून खुश होतात आणि तिला म्हणतात की तू खूप हुशार आहे, तुझ्याबरोबर लक्षात होतं की मला 3 गोळ्या हव्या असतात म्हणून. अनामिका म्हणते हो. सरोज अनामिकाचं कौतुक करत आबांना म्हणत असते की खरं तर अनामिका ही सर्वोत्कृष्ट सून म्हणावी लागेल आपल्या घरातली. आबा बघताय ना, जेव्हापासून ती घरात आली आहे तेव्हापासून तिने तुमच्या गोळ्या, पथ्ये पाणी, चहा, नाश्ता, स्वयंपाकसुद्धा ती सर्व बघते आणि अगदी प्रेमाने हे सगळं ती घरच्यांसाठी करत असते. तुमच्या वेळा, जेवणाच्या वेळा, नाश्ता, गोळ्या हे सर्व काही ती पाहत आहे. एक गोष्ट तर मला समजली आहे की आपलं घर अनामिकासुद्धा तितक्याच प्रेमाने सांभाळू शकते. म्हणजे हा टॉन्ट तिने कलाला मारलेला असतो, म्हणजे कलाच नाही करू शकत, अनामिका ही सगळं करू शकते असं तिनं आबांना सांगायचं असतं. ती म्हणते की अनामिका तू खरंच खूप छान मुलगी आहे. सरोज ही आबांना ऐकवत असते.